दुपारची वेळ होती. शेतातील ऊन डोक्यावर आलं होतं. आजोबा नातवासोबत झाडांना पाणी घालत होते. तेवढ्यात नातवाकडून चुकून शेतातली पाण्याची बादली सांडली आणि त्या बादलीमुळे काही रोपं तुटली. नातवाने घाबरून आजोबांकडे पाहिलं नाही, कारण त्याला वाटलं आजोबा आता ओरडणार. नातू आजोबांकडे बघताच आजोबांना घाबरून म्हणाला,
आजोबा, माझ्याकडून चूक झाली. मी रोपं तोडली. तुम्ही ओरडणार का?
आजोबा हसले आणि म्हणाले,
बाळा, चुकांमधूनच तर आपण शिकतो. चूक झाली तरी घाबरायचं नाही. आपण आपलं काम मन लावून करत राहायचं. मी तुला एक गोष्ट सांगतो, एक कुंभार आणि त्याची माती. एका गावात एक कुंभार होता. तो रोज मातीची भांडी बनवायचा. पण कधी कधी भांडे बनवताना ते तुटून जायचे किंवा त्याचा आकार बिघडायचा. जेव्हा एखादे भांडे तुटायचे तेव्हा कुंभार नाराज होण्याऐवजी हसायचा. तो त्या तुटलेल्या भांड्याची माती पुन्हा मळून घ्यायचा आणि त्यातून एक नवीन सुंदर भांडे तयार करायचा. त्याच्या शिष्याने त्याला विचारले, गुरुजी, भांडे तुटल्यावर तुम्ही हसता का? तुम्ही नाराज का होत नाही?
आजोबा, पुढे काय झाले? त्या कुंभाराने काय उत्तर दिले?
कुंभाराने उत्तर दिले, बाळा, जर हे भांडे तुटले नसते तर मी या मातीचा उपयोग करून याहून सुंदर भांडे बनवू शकलो नसतो.
नातवाने उत्सुकतेने विचारले,
हां आजोबा, मग त्या नवीन भांड्याचे काय झाले? ते सुंदर झाले का?
त्या नवीन भांड्याचे काय झाले माहिती आहे? ते भांडे आधीच्या भांड्यापेक्षा खूप मजबूत आणि सुंदर बनले, कारण कुंभाराने त्याच्या आधीच्या चुकीमधून काहीतरी नवीन शिकून अधिक मेहनत केली होती.
आजोबांनी नातवाला जवळ घेतले आणि समजावले,
बघ बाळा, तुझी चूक झाली, पण घाबरू नकोस. तू तुझी चूक मान्य केलीस. आता तू यातून शिकून पुढे जाशील. जसा कुंभार त्याच्या तुटलेल्या भांड्यापासून एक नवीन सुंदर भांडे बनवतो, तसंच तूही तुझ्या चुकीतून शिकून एक चांगली व्यक्ती बनशील.
नातवाने डोळे पुसले आणि हसला.
आता कळलं आजोबा, मी चुका केल्या तरी घाबरणार नाही.
आजोबा डोळे मिचकावत नातवाला म्हणाले,
अगदी बरोबर. चुका हे आपल्या यशाचे पहिले पाऊल असते.
कुंभार आणि त्याच्या चुका या आजोबांच्या गोष्टीमधून आपण हा बोध घेऊ शकतो की चुकांना घाबरून जायचं नाही. प्रत्येक चूक आपल्याला काहीतरी नवीन शिकवते आणि मजबूत बनवते. आपण प्रयत्न करत राहायचे. आजोबांची ही छोटीशी पण बोध देणारी गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. आजोबांची ही कुंभार आणि त्याच्या मातीची गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अशाच मजेशीर शिकवण देणाऱ्या आजोबांच्या गोष्टी ऐकण्यासाठी आपल्या आजोबांच्या गोष्टी ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा. भेटूया पुढच्या गोष्टीत, तोपर्यंत आनंदी रहा आणि शिकत रहा.